त्याला भविष्य दिसलं होतं. तो काळाच्या पुढे चालणारा माणूस होता. आज जी टेक्नॉलॉजी आपल्याला दिसते ना, ती त्याने पाचशे वर्षापूर्वी लिहून ठेवले. त्याने भविष्याबद्दल लिहिलेलं पुस्तक बिल गेट्सने चारशे करोड रुपयामध्ये विकत घेतलंय. तो भविष्य पाहिलेला माणूस होता. पण ह्यातला तो नक्की आहे तरी कोण, सांगतो. पण तुम्हाला विषय समजला का? नाही ना? मग व्हिडिओ पूर्ण बघा. टाईम मशीनचा शोध अजूनही लागलेला नाहीये, पण ह्या माणसाला भविष्य दिसत होतं. त्या माणसाचं नाव आहे leonardo da vinci. आजच्या काळात विज्ञान, शिक्षण आणि तंत्रज्ञानात जे जे शोध लागलेत त्यातले बरेचसे शोध लिओनार्डो याने पाचशे वर्षापूर्वी लिहून ठेवलेत. थ्री इडियट्समध्ये व्हायरस जसा दोन हाताने लिहितो तसं लिहिणारे जगात बरेच लोक आहेत, पण लिओनार्डोचा आपल्या मेंदूवर इतका कंट्रोल होता की तो एका हाताने लिहायचा तर दुसऱ्या हाताने चित्र काढायचा. त्याला उलटं लिहिण्याची म्हणजे मिरर रायटिंग ही कला अवगत सुद्धा होती. लिओनार्डो हा एक पॉलीमॅथ होता. पॉलीमॅथ म्हणजे एक असा माणूस जो प्रत्येक क्षेत्रात पारंगत असतो, ज्याला प्रत्येक क्षेत्राचं ज्ञान असतं त्याला पॉलीमॅथ म्हणतात. लिओनार्डो यांनी लिहिलेले शोध आपण पाहिले तर खरंच तो पॉलीमॅथ होता हे सिद्ध होतं. लिओनार्डो द विंचीने चौदाशे पंच्याऐंशी ते चौदाशे नव्वदच्या दरम्यान ऑर्निथॉप्टर नावाचं उपकरण डिझाईन केलं. तो पक्ष्यांच्या उडण्याच्या पद्धतीचा अभ्यास करत होता. तसं बघायला गेलो तर लिओनार्डोला पक्षी आणि प्राण्यांची प्रचंड आवड होती. त्यामुळे तो पक्षी विकत घ्यायचा आणि स्वतःच्या समाधानासाठी त्यांना पिंजऱ्यातून मुक्त करायचा आणि तिथूनच जन्म झाला ऑर्निथॉप्टर उपकरणाचा. पक्षी जेव्हा पिंजऱ्यातून उडून जात होते तेव्हा लिओनार्डो ते काही क्षण डोळ्यात साठवून घेत होता आणि ते आठवून पक्ष्यांच्या उडण्याच्या प्रत्येक फ्रेमचं चित्र काढत होता. एकोणीसशे तीन मध्ये राईट बंधूंनी जरी विमानाचा शोध लावला असेल तरी लिओनार्डो याने पाचशे वर्षापूर्वी तो शोध लिहून ठेवलाय. बाहुबली मूवीमध्ये बल्लाळदेव जो रथ घेऊन शत्रूवर तुटून पडतो तो रथ आठवतोय का? आता हे चित्र बघा, म्हणजे तुम्हाला कळेल तो रथ लिओनार्डो यांनी खूप वर्षापूर्वी डिझाईन करून ठेवलाय. एखादी गाडी ड्रायव्हर शिवाय चालते असं जर कोणी पूर्वी सांगितलं असतं तर कोणालाच विश्वास बसला नसता. पण टेस्लाने सेल्फ ड्रायव्हिंग कार लॉन्च केली आणि हे शक्य आहे हे जगाला पटवून दिलं. पण तुम्हाला माहिती आहे का, पाचशे वर्षापूर्वी लिओनार्डो यांनी या सेल्फ ड्रायव्हिंग व्हेकलचं चित्र काढलं होतं. म्हणजे अठराशे शहाऐंशीला जगातली पहिली गाडी निर्माण झाली, पण त्याआधी तीनशे पन्नास वर्षापूर्वीच त्याचं चित्र लिओनार्डोने काढून ठेवलं होतं. लिओनार्डो ह्याला भविष्य दिसायचं याचं आणखीन एक उदाहरण म्हणजे जेव्हा एक्सरे हा शब्द सुद्धा अस्तित्वात नव्हता तेव्हा लिओनार्डो यांनी मानवी हाडांच्या सापळ्यांची जवळपास दोनशे पन्नास चित्र काढली होती. आणि थरारक गोष्ट तर पुढे आहे. त्यानंतर लिओनार्डो कब्रिस्तानात जात होता, गाडलेले मुर्दे बाहेर काढायचा आणि त्या सापळ्यांची तुलना आपण काढलेल्या चित्रांशी करायचा. त्याची ती चित्र आजही उपलब्ध आहेत आणि आश्चर्याची गोष्ट अशी की ती सगळी चित्र आधुनिक एक्सरे सारखीच आहेत. सेबेस्टियन लेनॉर्मंडला पॅराशूटचा शोध लावल्याचं श्रेय जातं.
पण छत्रीसारखी वस्तू हवेत घेऊन उडणाऱ्या माणसाचं चित्र लिओनार्डो यांनी खूप वर्षापूर्वी काढून ठेवलंय. जेव्हा अँड्रियन निकोलस यांनी सव्वीस जून दोन हजार रोजी पॅराशूट घेऊन एक हजार फुटावरून उडी मारली होती, तेव्हा ते पॅराशूट लिओनार्डो ह्याच्या चित्रावरून तयार केलं होतं. त्याचे शोध इथेही संपत नाहीत. लिओनार्डोने एका लाकडी बोटीसारखी रचना केली होती, जी मानवाला पाण्याखाली श्वास घेण्यात मदत करेल. त्याच्या डिझाईनमध्ये हवेचा पुरवठा ठेवण्यासाठी एक ट्यूब होती, जी पाण्याखाली श्वास घेण्यात मदत करत होती. लिओनार्डो एक अशा उपकरणाचा विचार करत होता ज्यामुळे पाण्याखाली थोडा वेळासाठी का होईना पण श्वास घेता येईल. ती एक अर्धवट बंद असलेली रचना होती. असे अनेक शोध, जसं की आकाशाचा रंग निळाच का किंवा पक्षी हवेत इतका वेळ कसा राहतो, हे सगळे शोध लिओनार्डो यांनी एका पुस्तकात लिहून ठेवलेत आणि त्या पुस्तकाचं नाव आहे Codex Leicester. ह्या पुस्तकात असे अनेक शोध लिहून ठेवलेत आणि अजून भविष्यात जे जे शोध लागणार आहेत त्याबद्दल माहिती सुद्धा लिहिलेली आहे. म्हणून मायक्रोसॉफ्टचे मालक बिल गेट्स यांनी हे पुस्तक विकत घेतलंय. त्या पुस्तकाची किंमत माहिती आहे किती आहे? त्या पुस्तकाची किंमत आहे चारशे करोड. लिओनार्डो ह्याची ही दूरदृष्टी पाहता खरंच हा माणूस काळाच्या किती पुढे होता हे कळतं, कारण त्याने अशक्य वाटणारी स्वप्न पाहिली. त्याने हवेत उडण्याचं स्वप्न पाहिलं, त्याने पाण्याखाली श्वास घेण्याचा विचार केला, त्याने युद्धयंत्रे तयार केली जी आज सुद्धा युद्धात आपण वापरू शकतो. त्याचे शोध त्यावेळी जरी अशक्य मानले गेले तरी त्याने कधीच हार मानली नाही. त्याने स्वप्न पाहिले आणि तो स्वप्न पाहतच राहिला, कारण तो फक्त सामान्य माणूस नव्हता, तर तो भविष्य पाहणारा भविष्यवक्ता होता. म्हणून leonardo da vinci म्हणजे भविष्य पाहिलेला माणूस. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.